आमचं गाव कुठेही असो जगाच्या कानाकोपऱ्यात भले तिथे काही सुख सोयी असू देत नसू देत पण आपलं गाव हे आपल्यासाठी एक वेगळी जागा असते आपल्यासाठी एक वेगळी जागा निर्माण केलेली असते आपल्या गावाने आणि आपल्या गावाशी प्रत्येकाची एक नाळ जुडलेली असते एक वेगळं नातं असतं त्यामुळे प्रत्येकाला आपलं गाव हे सगळ्यात जास्त आवडीचं असतं जर मला कोणी विचारलं भावा तुझी सगळ्यात आवडतं ठिकाण गुंट फिरायला जाण्यासारखं ती आवडती जागा आहे तुझ्याशी आवडती तर माझ्यासाठी कायम कायम मी भले कितीही जग असेल इकडचे तिकडे लदाख वगैरे भले कितीही काही पण माझ्यासाठी माझं गाव हे लिस्ट मध्ये पहिल्या नंबरवरती असणार आवडत्या जागे मायेच कोंदण सुख दुखात गावच चांदण मायेच कोंदड सुख दुखात